माझ्या मातेला म्हणून ठोस कारण मी विचारलंयला गेलं कारण न वेळ मारून जाण्याचा प्रयत्न करू नका कारण आयला गेलं नाही माझ्या मातेला नर्सीनंदन म्हटलात म्हणून माझी विजय तुम्हाला आपण विचारला हर पार्थराज त्या वेळी मला जाणीव नव्हती की आपण माझी पितृदेवता ज्या वेळी मी तुमचं अश्वबंधन केलाय त्यावेळी माझ्या मातेने मला कथन केलाय कि तू अर्जुनाचा पुत्र आहे म्हणून म्हणून ज्या कळलं की मी तुमचा पुत्र आहे त्यावेळी मी तुम्हाला शरण

पण कथन केलं ते फक्त ज्यावेळी मी अश्वबंधनाची वार्ता तिला कळवली तेव्हा म्हणजे ज्यावेळी अश्वबंधन तू केला होय त्याच वेळी तुझ्या मातेन नेमकी संदेश साधली ज्या पांडवांचा अश्व आपल्या पुत्रानं बंदिवान केलाय हीच संधी आहे हस्तिनापुरात शिरकाव करण्याची आणि ती संधी तिला साधली

तुम्हाला पटवून द्यायचं आहे की वीर मातेचा वीर पुत्र आहे आणि तो वीर पुत्र तुमच्या समोर आहे राजे आपल्याला सांगू इच्छितोय नको तो जर कमा घडू नये जर का वाटत सही सभापत हा पाचराज बाहेर पडले आहे आणि या युक्त प्रसंगातून सुद्धा निश्चितच मी काढून जाणार आहे अरे एक पुत्र मिळाच्या नुसतं दुःख काय असतो त्याच्या वेदना काय असतात या तुला कळणार नाही त्या मी भोगलेल्या आहेत आणि ते दुःख तुझ्या मातेकाशी येऊन

तिकडे आकार हा आकार कुठंतरी थांबवावा म्हणून माझ्या मातेने तुम्हाला शरण यायला सांगितलं न कि तुम्हाला धाबून शरण यायला सांगितलं होतं मग अर्थ त्या तुझ्या मातेन जर का आमचा नरसंवाद होऊन